कस्टोडियल डेथ झाली आहे अशी असा रिपोर्ट मॅजिस्ट्रेटने दाखल केलेला आहे पहिला रिपोर्ट आलेला आहे अजून त्याच्यातले अनेक त्याच्यामध्ये यायचे आहेत अशी परिस्थिती आहे कस्टोडियल डेथ झाल्यामुळे एक्झिक्युटिव्ह जे आहे हीच आरोपी आहे अशी असणारी परिस्थिती आहे या अगोदर एक्झिक्युटिव्ह जे आहे शासन जे आहे हेच सगळ्या केसेस चालवतो अशी असणारी परिस्थिती आहे कायद्यामध्ये सुद्धा कस्टोडियल डेथ याच्या संदर्भातलं नेमकं काय करावं हे ब्लाइंड आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतोय एकच प्रोविजन त्या ठिकाणी आहे की एकदा कस्टोडियल डेथ झालं कि ज्या मॅजिस्ट्रेटने असताना कस्टडी दिलेली असते त्यांनी त्याची इन्क्वायरी करावी आणि त्याची इन्क्वायरी करून त्यांनी असणारा रिपोर्ट दाखल करावा अशी असणारी परिस्थिती दुर्दैवाने त्या रिपोर्ट वरती असणारा निर्णय घेते पण कस्टोडियल डेथ त्या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी शासन निर्णय घेऊ शकत नाही कारण का शासनच आरोपी आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून हा मुद्दा आम्ही वारंवार केला होता बीएनएस आलेलं जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंच समोर एक रिट पिटिशन त्या ठिकाणी त्याच्या आईच्या वतीने सूर्यवंशीच्या आईच्या वतीने दाखल करण्यात आलेली आहे तिला या काही दिवसामध्ये मेन्शन करून त्याला असणार बोर्डावरती घेण्याचं आहे त्या संदर्भातली असणारी चर्चा ही मुख्यमंत्र्यांशी त्या ठिकाणी करण्यामध्ये आलो होतो याच कारण की कायदा सायलंट आहे एकतर असेंब्लीने त्या संदर्भातला कायदा पुढे घेऊन जावा की एक्झिक्युटिव्ह एकदा आरोपी आलं कि मग त्याच्यामध्ये कोण चालवणार कोण एफ आय आर दाखल करणार कोण इन्क्वायरी करणार या संदर्भातला निर्णय झाला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे सध्या हा प्रश्न आम्ही असा कोर्टाच्या माध्यमातून उपस्थित केलेला आहे आणि तात्पुरता का होईनय आम्ही अपेक्षा ही धरतो की त्याच्या आईच्या वतीने जी रिट पिटिशन दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये मॅजिस्ट्रेटच्या रिपोर्ट मध्ये डेट ड्यू टू बीटिंग हे एक्सेप्ट करण्यात आलेलं आहे मान्य करण्यात आलेलं आहे त्याच्यामुळे तीनशे दोन चा गुन्हा आणि त्याच्याबरोबर उरलेले गुन्हे हे कोण दाखल करेल कोण चालवेल या संदर्भातलं त्या याचिकेमधला निर्णय होईल असं आम्ही त्या ठिकाणी मानतो या संदर्भातली असं चर्चा माझी मुख्यमंत्र्यांबरोबर झाली ते मान्य आहे त्याच्यामध्ये आता एस पी असेल होम सेक्रेटरी असेल कलेक्टिवली त्याच्यातले असणारे आरोपी आहेत याच कारण ते मारणारा जो आहे तो तिथला असणारा पोलीस जरी वेगळा असला तरी तो एक्झिक्युटिव्ह ह्या कॅटेगरी मध्ये येतो आणि त्याच्यामुळे शासनच आरोपी आहे असं त्याच्यामधलं आहे त्याच्यामुळे शासन ज्यावेळेस आरोपी होतं त्यावेळेस नेमकं काय केलं पाहिजे जुन्याही सीआरपीसी मध्ये नव्हतं आणि आता असणारा नवीन बीएनएस आहे त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद नाही अशी असणारी परिस्थिती आहे ती आम्ही हायकोर्टाला सांगून त्याच्यातला एक मार्ग काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे सोमनाथ सूर्यवंशी की कस्टोडियल डेथ ये मैजिस्ट्रेट रिपोर्ट में मंजूर कर ली गई है लेकिन कानून जो है उसके आगे क्या करना चाहिए साइलेंट है ये ऐसी एक परिस्थिति है वो साइलेंट इसलिए है क्योंकि एग्जीक्यूटिव जो है सरकार जो है वही आरोपी कस्टोडियल में हो, होती है और इसलिए आगे क्या करना इस पर मेरे ख्याल से कोई संदेश आज तक किसी ने नहीं दिया है एक ह्यूमन राइट कमीशन की जो है ये गाइडलाइन है लेकिन वो गाइडलाइन है और दूसरा कुछ है नहीं इसलिए आज मुख्यमंत्री से उस पर वार्तालाप हुई बात हुई बातचीत हुई और उस वार्तालाप और बातचीत के बाद हमने कहा कि या ये इंक्वायरी कैसी होनी चाहिए क्योंकि मैजिस्ट्रियल इंक्वायरी जो है वो डिटेल इंक्वायरी नहीं होती है वो एक आ, ऊपर की इंक्वायरी होती है टेक्निटिव इंक्वायरी होती है डिटेल इंक्वायरी होना जरूरी है इसी एक परिस्थिति वो डिटेल इंक्वायरी कौन करेगा दूसरा जो है जो इंक्वायरी करने वाला अधिकार जो अधिकारी जो है वो अधिकारी किसके कंट्रोल में होगा किसको रिपोर्ट करेगा इस पर मैं समझता हूँ कि कानून जो है वो कोई मार्गदर्शक नहीं करता है और इसलिए मुख्यमंत्री से इस बात पे बातचीत करने के लिए हम आए थे और सोमनाथ सूर्यवंशी की मा, माताजी की ओर से एक नागपुर बेंच में रिट पिटिशन पेश किया गया है जिसमें इन चीजों की बातचीत करते हुए ये एफआर दर्ज करना और जो पुलिस अधिकारी है उस पर तीन का मुकदमा कैसे चलाना इस पर मेरे ख्याल से फैसला होता है विधानसभा तो उद्या कशा प्रकारे माहिती माहिती मिळालेली आहे त्या माहितीप्रमाणे असणारा इलेक्शन कमिशन असेल किंवा इलेक्ट्रल ऑफिसर असेल महाराष्ट्राचे यांनी आम्ही जे असणारे आरोप केलेले आहेत गैरव्यवहाराचे त्या संदर्भातला अजून रिप्लाय आलेला नाही अशी असता परिस्थिती आहे मध्यंतरी हे मॅटर ज्यावेळेस कोर्टासमोर होत त्यावेळेस कोर्टाने सांगितलं की त्यांचा रिप्लाय आला तर चांगली गोष्ट आहे त्यांचा रिप्लाय आला नाही तरी आम्ही पुढच्या तारखेला हिअरिंग करू त्याच्यामुळे मला असं वाटतं की उद्या ते हिअरिंग चालू होईल असं मला वाटतंय संभाजी महाराजांना

मध्यंतरी एक बातमी आली होती की सीबीआयने सुशांत सिंगच्या संदर्भातली असणारी जी आहे तो क्लोजर रिपोर्ट त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे आणि या क्लोजर रिपोर्टला असताना नारायण राणे यांनी असा विरोध केला अशी असणारी परिस्थिती हा विरोधाभास आहे की नारायण राणे हे केंद्राचे मंत्री आहेत आणि त्याचबरोबर केंद्राच्या अखत्यारीत खाली असणार म्हणजे प्राईम मिनिस्टरच्या अखत्यारीत असणार सीबीआयच खात जे आहे ते असताना म्हणत आहे की आम्ही हे क्लोशियर केलेलं आहे तेव्हा हा जो कॉन्ट्रडिक्शन चाललेला आहे या कॉन्ट्रडिक्शन वरती कुठेतरी पंतप्रधानांनीच स्पर्धा पाडला पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटतय पहिला प्रश्न असणार जे कोर्टात गेलेले आहेत तेव्हा कोर्टाच्या कक्षेमध्ये असल्यामुळे मी काही कमेंट करत नाही कोर्ट आपल्याला माहिती देत राहील काय आहे काय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी प्रकरण दाबल्याचा आरोप देखील त्यामध्ये सह आरोपी म्हणून उद्धव ठाकरे असतील आदित्य ठाकरे असतील यांना निर्णय निर्णय बाबतीत त्याच्यावर प्री जज करण्यात काहीच अर्थ नाही अशी मागणी संविधानाची चर्चा होती मात्र या सभागृहात विरोधी पक्ष नेता याची निवड अध्यात झालेली नाहीये जिवंत करण्यासाठी मात्र दुसरीकडे विरोधी पक्ष नेताच या सभागृहात नाहीये हा मला मतदारांचा प्रश्न आहे की मतदारांनी जो कौल दिला त्या कौल मध्ये विरोधी पक्ष नेता राहणारच नाही असा कौल दिला अशी असणारी परिस्थिती आहे त्याचा तुमच्याकडे जोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाकडे जोपर्यंत एवढे मिनिमम आमदार नाहीत तोपर्यंत विरोधी पक्ष नेतेपद त्या पक्षाला ना पक्षा नेते पक्षा मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे हा लोकांनीच ठरवलाय की हे सभागृह जे आहे हे बिना विरोधी पक्षाबरोबर राहील त्याच्यामुळे लोकांचा निर्णय आपण मान्य केला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो भास्कर जाधवांनी पत्र दिलेलं आहे अध्यक्ष ते शेवटी माझ्या नियम सभागृह हे नियमाप्रमाणे चालत आणि नियमामध्ये असणार महाराष्ट्राच्या विधानसभेमधला म्हणजे तुमच्याकडे अमुक एवढे आमदार असतील तरच तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळत नाही तर आम ना मिळत नाही तो, तो नियम जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत असणारा विरोधी पक्ष येणार नाही अशी परिस्थिती आहे तेव्हा मागणी केली पाहिजे

शेतकऱ्यांना हमी भाव पाहिजे का हाच प्रश्न उपस्थित त्या ठिकाणी राहतोय भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल या दोघांनीही हमी भाव आम्ही देणार नाही असं त्या ठिकाणी मानलेलं आहे आणि मतदार ज्यावेळेस पुन्हा असणारा काँग्रेस आणि बी जे ज्यावेळेस ग्रामीण भागातला मतदार हा पुन्हा ज्यावेळेस काँग्रेस आणि बी मतदार देतो त्यावेळेस असणारा हमी भाव हा त्याचा प्रश्न नाही किंवा त्याचं प्राधान्य नाही का का नहीं, नहीं, आ, लिये, लिये, आ, तुम्हाला काय वाटत हे एवढंच म्हणणार आहे की त्याच्यामध्ये संविधानाची चर्चा झालेली आहे पण त्याच संविधानामध्ये इलेक्शन तुम्हाला पोस्टपोन करता येत नाही ही तरतूद आहे त्याच्यामुळे असणार सभागृहामध्ये सुप्रीम कोर्टाने ते इलेक्शन तहकूब केलेलं आहे त्याचा निषेधाचा ठराव पहिल्यांदा झाला पाहिजे तरच काय अर्थात मी म्हणेन की तुम्ही संविधानाची चर्चा त्या ठिकाणी करताय आणि सुप्रीम कोर्टाचा निषेधाचा ठराव झाला नाही तर ही तकलादू चर्चा आहे असं मी मानणार आहे त्या ठिकाणी शेवटचा प्रश्न असा आहे की महायुतीतलं सरकार जरी बहुमतात आलं असलं तरी याच महायुतीने नेते एक मित्रांची भेटताना पाहिला मिलता ते घोटाळे हे देखील काढताना पाहायला मिळतात की मुंबईचे रस्ते संदर्भात असून आले सफाई असो किंवा ठाण्याचा पोस्टल रोड असो त्यामध्ये सत्ताधारी आमदारच आपल्या महायुतीतील मंत्र्यांवरती आरोप करताना पाहायला मिळतात की विरोधी पक्षाचा रोल प्ले करतात करू सोनू चांगलं चांगले स्वागत आहे सर विद्यमान वाढ करण्यात आलेली आहे दैनंदिन पत्त्याने की वाढवण्यात आलेली आहे

पहिल्यांदा जे आहे ते साडेसातशे रुपये आणि आताच असणार सभागृह आहे त्या मेंबर हा जर बघितला आपण सेक्रेटरी चा बॉस अशी असताना पण केंद्रातल्या सेक्रेटरीचा पगार आपण असताना बघितला तर पावणे तो लाख आणि त्याच सदस्याचा आपण असताना बघितला पंच्याहत्तर हजार अशी असणारी पडसू तुम्हाला जर ऍडमिनिस्ट्रेशन व्यवस्थित चालवायचं असेल तर तुम्हाला पॅरिटी ही मेंटेन करणं ही गरजेचं आहे ती पॅरिटी ही तुम्ही मेंटेन केली नाही तर ऍडमिनिस्ट्रेशन इफेक्ट होतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून हा वाढीचा जो भाग आहे तो गौन आहे असं मी त्या ठिकाणी ते, ते, ते विरोधी ती चर्चा होणारच नाही त्याच्यामुळे इंटरेस्टची जी चर्चा आहे तेवढच होईल म्हणून मघाशी जे विचारण्यात आलं होतं की रुलिंग पार्टी मधलेच असणारे आमदार आपल्याच मंत्र्यांचा असणारा लखतरे बाहेर काढतात तर तो व्यक्तिगत इंटरेस्ट असतो त्याच्यामुळे व्यक्तिगत इंटरेस्ट ची चर्चा निश्चितपणे या सभागृहात होणार कोरटकरांना अटक होऊन म्हणजे एक महिना झाला त्याच्यानंतर ही अटकेची कारवाई होत आहे दोन पुरुषांबद्दल वारंवार अशा पद्धतीने वक्तव्य केली जात आहेत याकडे एकूण आपण कसं पाहतो सिलेक्टिव्हली ऍक्शन अँड सिलेक्टिव्हली नॉन ऍक्शन असा जो भाग आहे तो माझ्या अंदाजांना डेंजरस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्याच्यामुळे तुम्हाला एकतर पहिल्यांदा ठरवलं पाहिजे आपण कि बाबा कोणीतरी कोणाची बदनामी केली तर तो क्रिमिनल ऍक्ट आहे आता बदनामी हा तुम्ही जर केला आणि त्याला पकडला पण असा तुम्ही क्रिमिनल ऍक्ट नाही म्हटला तो नुसता बदनामीकारक सिव्हिल ऍक्ट आहे मग तुम्ही त्याला अरेस्ट कसं करता उदाहरणार्थ कितकीच उदाहरण फार मोठं आहे मला महिन्याभराच्या वरती ती असं जेलमध्ये राहिली ती पर आहे पण अजूनपर्यंत तिच्यावरती क्रिमिनल केस दाखल करण्यात आलेली आहे असं अजून माझ्या तरी वाचण्यात कुठे आलेलं नाही त्याच्यामुळे तुम्ही फक्त असं पब्लिक पोर्शन म्हणून काही गोष्टी ज्या करतात त्या डेंजरस आहे असं त्या ठिकाणी पाहतात अडीच हजार वर्ष ह्या देशाचे देश गुलामकार राहिला तर धर्म असत्यार हे फक्त क्षत्रियांच्या हातामध्ये दिलं क्षत्रिय हारले तर देश हरला क्षत्रिय जिंकले तर देश जिंकला आणि म्हणून असं हारला की आपण गुलाम झालो आता त्याच्यामधन बाहेर पडायचे की न पडायचं याच ठरवलं पाहिजे त्याच्यामुळे धर्म ही या देशाची गुलामीची निशानी आहे असं मी त्या ठिकाणी मांडतो आणि म्हणून त्याच्यापासूनच बाबासाहेब म्हणाले होते की धर्म हा व्यक्तिगत बाब राहू द्या तो सार्वत्रिक बाब आणि सार्वजनिक बाब होऊ देऊ नका तो झाला तर पुन्हा धोक्यात येऊ शकता असं त्यांनी इशारा त्या ठिकाणी दिला होता आपण आता त्याच कटारावरती आहोत कि उद्या काय घडेल याची असणारी गॅरंटी आपण देऊ शकतो थँक्यू bai kvað er sáppan ikki at veita hann tað er hann